एक दोन तीन चार सीतारामाला घालती हार. पाच सहा सात आठ शंकरापेक्षा पार्वतीचा थाट. नऊ दहा अकरा बारा राधाकृष्णाला घालती वारा. तेरा चौदा पंधरा सोळा सत्यरावांचं नाव ऐकायला मैत्रिणी झाल्या गोळा.
मैत्रिणीचं आहे काही नाव?
मग आत्याबाई वंस वाड्याची कळस, थोरले भाऊजी शेतातला पळस, सत्यरावांच्या नावाचा मला नाही आळस. विठ्ठलाच्या मंदिरात पंढरीच्या देवळात विठोबाचा गजर, सत्यरावांचं नाव घ्यायला नेहमी कुठे बी हजर.
करा.
हं, करा.